या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदाच्या 2024-25 शैक्षणिक वर्षापासून पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ प्रशासनानं घेतला आहे. या अंतर्गत आता विद्यापीठ संकुलात BSc, BCom professional, BBA, BCA आणि बीलिब या अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्राध्यापक कुलगुरू यांनी व प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ प्रशासनानं नव्याने काही अभ्यासक्रम यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गतच विद्यापीठ संकुलात 12वी नंतर विद्यार्थ्यांना आता पदवीचे शिक्षण घेण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. विद्यापीठाच्या इतिहासात ही प्रथमच झाला असून त्या संदर्भाची संपूर्ण तयारी विद्यापीठ प्रशासनाकडून सध्या सुरू आहे. पदवीच्या या अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला असून या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता तज्ज्ञ मार्गदर्शक, अद्ययावत सोयी सुविधा, सुसज्ज ग्रंथालय, क्रीडांगणे, लॅबोरेटरीज, इमारत आदी पायाभूत सुविधा तसेच विद्यार्थ्यांना निवासासाठी वसतिगृहाची देखील सोय राहणार आहे. BSc पदवी अभ्यासक्रमांसाठी या विषयाची उपलब्धता. 12वी सायन्स उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर BSc पदवीसाठी थेट प्रवेश घेता येणार आहे. याकरिता mathematics, statistics, computer science, geology, environment science, biotechnology, microbiology, polymer technology, fine and bulk chemical technology, pharmaceutical technology, surface coating technology, physics, electronic science, botany, zoology and data science यापैकी विद्यार्थ्यांना आपल्या आवडीचे विषय आता निवडता येणार आहेत. कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी BCom professional नवीन पदवी अभ्यासक्रम. 12वी कॉमर्स उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदा प्रथमच BCom professional अभ्यासक्रमातून शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. यासाठी स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. याबरोबरच विद्यापीठ कॅम्पसमध्ये यंदा प्रथमच कोणत्याही शाखेतून 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना BBA, BCA आणि बीलिब पदवी अभ्यासक्रमासाठी थेट प्रवेश घेता येणार आहे. पदवीसाठी थेट प्रवेश प्रक्रिया सुरू. विद्यापीठ संकुलात BSc, BCom professional, BBA, BCA आणि बीलिब अभ्यासक्रमासाठी थेट प्रवेशाची प्रक्रिया आता सुरू आहे. पदवीच्या या अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांची नोंदणी सुरू झाली आहे. दिनांक 22 मे 2024 पासून ही नोंदणी सुरू असून याकरिता विद्यार्थी व पालकांना विद्यापीठास भेट देता येणार आहे. तसेच विद्यापीठाच्या www.sus.ac.in या संकेतस्थळावरून अधिक माहिती घेता येणार आहे. यासाठी विद्यार्थी व पालकांना विद्यापीठात भेट देता येणार आहे. प्रवेशाच्या अधिक माहितीसाठी डॉक्टर धवल कुलकर्णी यांचा मोबाईल क्रमांक 9423591360. डॉक्टर मुकुंद माळी यांचा मोबाईल क्रमांक 8830326615. डॉक्टर सदानंद शृंगारे यांचा मोबाईल नंबर 9096588918 यांच्याशी विद्यार्थ्यांना संपर्क करता येणार आहे. नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम सुरू होणार. यंदाच्या शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून BSc Paint Technology, BSc Polymer Technology, BSc in Pharmaceutical and Chemicals Technology, BSc in Food Technology, BSc in Constructions Chemicals, BSc in Textile Technology, BSc B.Ed, BA B.Ed, BSc BPEd, BA BPEd, MEd, MPEd आदी नवीन अभ्यासक्रम विद्यापीठात आता सुरू होणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स बरोबर अनेक अभ्यासक्रम: BSc in Data Science and Business Analysis 3 आणि 1 वर्ष, MSc in Data Science and Big Data Analysis 2 वर्ष, BSc in Data Engineering and Artificial Intelligence 4 वर्ष, PG Diploma in Data Science and Business Analysis 1 वर्ष, BSc in Cyber Security and Information Security 3 वर्ष, MSc in Cyber Security Management and Policy 2 वर्ष, BTech in Cyber Security and Digital Forensic 4 वर्ष, MTech in Cyber Security and Digital Forensic 2 वर्ष, Post Graduate Diploma in Cyber Security 1 वर्ष, MBA in Business Analytics 2 वर्ष. प्रवेशपूर्व परीक्षेसाठी 26 मे पर्यंत आता अर्ज करता येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या संकुलात तसेच संलग्न काही महाविद्यालयांमध्ये विविध पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी शैक्षणिक वर्ष 2024-25 याकरिता प्रवेश घेण्यासाठी प्रवेशपूर्व परीक्षेचे नियोजन करण्यात आले असून यासाठी दिनांक 26 मे 2024 पर्यंत विद्यापीठाच्या ww.sus.ac या संकेतस्थळावरून ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. पदार्थ विज्ञान संकुलाच्या MSc Physics, Applied Electronics, Material Science, Condensed Matter Physics, Energy Study, Solid State व Nano Physics, MSc Electronic Science, Electronic and Electronics, Internet of Things या अभ्यासक्रमासाठी प्रवेश पूर्व परीक्षा होणार आहे. विद्यापीठ संकुलातील MSc Microbiology, Biotechnology and Bioinformatics या अभ्यासक्रमासाठी ही पूर्व परीक्षा असून विद्यापीठ संकुलातील MSc केमिस्ट्रीच्या Polymer Organic, Industrial Medicinal Chemistry, Inorganic Physical, Analytical Pharmaceutical, MSc Environmental Science, MSc Computer Science, Mathematics, MSc Statistics, MSc Biostatistics, MA Mass Communication अभ्यासक्रमासाठी प्रवेशपूर्व परीक्षा होणार असून याचबरोबर MSc Botany, Zoology, MSc Agrochemical and Post Management Entrepreneurship या अभ्यासक्रमांच्या प्रवेशांसाठी प्रवेशपूर्व परीक्षा होणार आहे. विद्यापीठ संकेतस्थळावर सविस्तर वेळापत्रक देण्यात आलंय. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरून वेळापत्रकानुसार प्रवेशपूर्व परीक्षेला सामोरे जावं असं आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आलंय. विद्यापीठ अधिविभागात या पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी थेट प्रवेश: MSc Geology, Geoinformatics, MA प्राचीन भारतीय इतिहास आणि पुरातत्वशास्त्र, ग्रामीण विकास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, इतिहास, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, MA Marathi, Hindi, English, Sanskrit, Urdu, Pali, Prakrit आणि कन्नड, MA संगीत, नाटक, तबला, पखवाज आणि Visual Arts, MCom, Advance Accountancy, Advance Banking, BVoc पत्रकारिता, जनसंज्ञापन, Advance PG Diploma in Electronic Media, PG Diploma in Musicology, 5 year MTech course in Cosmetic Technology, PG Diploma in Dietetics and Nutrition, MA Yoga या अभ्यासक्रमासाठी विद्यापीठाच्या परिसरातील अधिविभागांमध्ये थेट प्रवेश देण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळांचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, कौशल्य विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, डॉक्टर धवल कुलकर्णी, डॉक्टर सदानंद शृंगारे आदींची उपस्थिती होती.
मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी हे शिवधनुष्य पेलायचं ठरवलंय. हे सगळे नवीन कोर्सेस सुरू करत असताना मुलांच्या भवितव्याचा, त्यांना योग्य रीतीनं प्लेसमेंट मिळण्याचा विचार निश्चितच आम्ही केला आहे. त्यानुसार वेगवेगळ्या कंपन्यांबरोबर MOU झालेले आहेत, ज्याच्यामधून आपल्या मुलांना चांगल्या प्लेसमेंट्स मिळू शकतील. आणि हे सगळं करत असताना आपण उपस्थित केलेला जो गुणवत्तेचा मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आपल्या सर्वांना माननीय कुलगुरू महोदय, माननीय प्रकुलगुरू महोदय यांच्या वतीनं मी ग्वाही देते की यापुढेही ज्या काही नेमणुका केल्या जातील शिक्षकांच्या, नियमित शिक्षकांच्याही नेमणुका आपल्या होत आहेत. 4 जूनला आचारसंहिता संपल्यानंतर आपली जाहिरात येऊन जी आपल्याला शासनाकडून 7 पदं मंजूर झालेली आहेत नियमित शिक्षक भरण्याची, तीही प्रक्रिया आपली तात्काळ सुरू होते. तीही 1 महिना 2 महिन्यात पदं भरली जातील. त्याचप्रमाणे जी कंत्राटी पदभरती केली जाईल ती सुद्धा पूर्णपणे गुणवत्तेवर आधारित केली जाईल, ट्रान्सपरंट पद्धतीनं केली जाईल.
नमस्कार. सोलापूर विद्यापीठात आता BSc, BCom professional, BBA, BCA आणि बिलीप अभ्यासक्रम सुरू होणार आहे. त्या संदर्भात आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पेन टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यानंतर biotechnology, microbiology, geology, statistic, computer science, polymer technology, fine and bulk chemical technology, pharmaceutical technology, surface coating technology, physics, electronics science, botany, zoology आणि डेटा सायन्स अशा जे काही व्यवसायाभिमुख कोर्सेस आहेत ते विद्यापीठात चालू करायचं दृष्टिकोन आम्ही मांडलेला आहे.
तर हे सर्व कोर्स किती वर्षाचे आहेत आणि फीचं स्ट्रक्चर काय असेल?
सर, हे कोर्सेस जे ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत ते 4 वर्षासाठी आहेत. 3 वर्षासाठी डिग्री आणि ऑनर्स जी आहे ती 4 वर्षासाठी, अशी टोटल BScची 4 वर्षाची डिग्री आहे. आणि त्यासोबत ह्या कोर्सेसची जी काही फी स्ट्रक्चर आहे, आता सध्या जे अफिलेटेड कॉलेजमध्ये जी काही फी स्ट्रक्चर आहे त्याचप्रमाणे विद्यापीठसुद्धा आकारणार आहे. ग्रँटेडला जेवढे येते तेवढी ग्रँटेडची फी, नॉन ग्रँटला जेवढे येते नॉन ग्रँटची फी अशी असणार आहे.
सोलापुरात व्हेज नॉन व्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पत्ता हॉटेल रोहित, 7 रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.